सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या वर्षाची शेवटची संकष्टी आहे, तर या संकष्टीच्या दिवशी सर्वच महिला जवळजवळ उपवास करत असतात आणि हा उपवास संध्याकाळी चंद्रोदयनंतर सोडला जातो. तर आजच्या दिवशी चंद्रदर्शनसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जे पण कोणी ह्या संकष्टी चतुर्थीचा उपवास करत असतील त्यांनी चंद्रदर्शन करूनच उपवास सोडायचा आहे. आणि ज्यांना कुणाला हा उपवास किंवा हा व्रत करायला जमत नसेल त्यांनी गणपती बाप्पाची सेवा तरी आवर्जून करावी. आता गणपती बाप्पाची सेवा कुठली करायची, तर जर का तुम्ही सकाळी गणपती बाप्पांचा अभिषेक घातला नसेल तर तुम्ही संध्याकाळी तरी तो अभिषेक घालावा. एखादं जास्वंदीचं फूल, गणपती बाप्पाला आवडणारे हे मोदकाचे लाडू म्हणजे मोदक लाडू आणि दुर्वा किंवा गणपती बाप्पांना ज्या पण कुठल्या गोष्टी आवडतात त्या तुम्ही अर्पण करून ह्या दिवशी गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेऊ शकता. तर जर तुम्ही घरात अभिषेक घालायला तुम्हाला वेळ नसेल किंवा तितका तुम्हाला वेळ देता आला नाही तर तुम्ही त्या दिवशी गणपती बाप्पांच्या मंदिरात ते जाऊन दर्शन करून या. तर आजच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे, तो म्हणजे गुळ खोबरा. जर का तुम्हाला नैवेद्य करायला वेळ नसेल किंवा काही कारणास्तव तुम्ही दाखवू शकत नसाल तर गुळ खोबरासुद्धा तुम्ही दाखवू शकता. या दिवशी शेंगदाणे आणि गुळाचे लाडूसुद्धा गणपती बाप्पांना अर्पण केले जातात असं म्हटलं जातं. तर अशा काही गोष्टी आहेत ज्या आपण या दिवशी नक्कीच करू शकतो आणि आपण ह्याच दिवशी आपल्या मुलांसाठी काही उपाय करायचे आहेत ते सुद्धा करू शकतो. या दिवशी गणपती बाप्पाचा गणपती स्तोत्र हे सुद्धा आपल्या घरातून पठण झालंच पाहिजे. आपल्या मुलांना जर का परीक्षेत किंवा आपल्या मुलांना जर का एखादी स्पर्धा परीक्षा आहे किंवा कुठलं काहीही जर का त्यांना अभ्यास व्यवस्थित नीट लक्षात राहत नसेल तर त्यांनी सुद्धा गणपती स्तोत्र आणि अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. कालचा व्हिडिओसुद्धा मी सुंदरपैकी टाकलेला आहे, तो जाऊन तुम्ही पाहू शकता. कालसुद्धा मी सेवा दिलेली आहे. तर आज आपल्याला काय करायचं आहे सांगताय का? आज संध्याकाळच्या वेळेला आपल्याला गणपती बाप्पांचं आपल्या जर तुम्हाला जमत असेल तर घरातच तुम्ही अभिषेक घाला आणि एक आसन घेऊन आसनावर बसा. सोबत आपल्या मुलाला घेतलं तरीही चालेल किंवा मुलांकडूनच ही सेवा करून घेतली तरीही चालेल. बघा, ही सेवा केल्याने मुलांच्या आयुष्याचं नक्कीच सोनं होईल. प्रत्येक संकष्टीला हा तुम्ही उपाय किंवा जी सेवा आहे तुम्ही नक्की करा, ह्याने खरंच मुलांच्या आयुष्याचं सोनं होऊ शकतं. काय करायचं आहे तर एक आसन घेऊन बसायचं. हा उपाय आपल्याला गणपती बाप्पांच्या समोरच करायचा आहे. मंदिरात नाही तर आपल्या घरातच देवघराच्या समोरच करायचं आहे. एक छोटी अशी खोबऱ्याची वाटी घ्यायची, एक सुकं खोबरं जे आहे तीच त्याची वाटी घ्यायची किंवा वाटी नसेल एखादा तुकडा असेल तर तुकडा घेतला तरी चालेल. एकाचे 4 तुकडे करा एका वाटीचे तरीही चालेल. आणि त्याच्यावर आपल्याला एक एक करून 2-3 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत.
आणि ह्या आपल्याला प्रज्वलित करायच्या आहेत. ह्या प्रज्वलित करत असताना आपल्याला एक मंत्र बोलायचा आहे. ओम श्री विघ्नेश्वराय नमः, ओम श्री विघ्नेश्वराय नमः ह्या मंत्राचा जप करायचा आहे. जोपर्यंत हे शांत होत नाही तोपर्यंत ह्या मंत्राचा जप करायचा आहे. बघा, आपल्या घरावर किंवा आपल्या मुलांवर जर का संकट विघ्न येत असतील तर ते विघ्न दूर करणारे हे गणपती बाप्पा हे आपल्यावरचे संकट किंवा विघ्न नक्कीच टाळून लावतील आणि आपल्या मुलांना बुद्धी प्रदान करणारी हे देवता आहे जी लवकरात लवकर प्रसन्न होते. ह्या देवतेचं आपल्याला संध्याकाळपर्यंत नक्कीच पूजन करायचं आहे. आजच्या दिवशी ही सेवा नक्की करा. आजपासून तुम्ही कितीही संकष्टी ही सेवा करू शकता. मुलांचं खरंच चांगलं होतं आणि गणपती बाप्पा ही बुद्धी प्रदान करणारी देवता आहे, त्यामुळे ह्या देवतेचं पूजन हे प्रत्येक संकष्टीला की रोजच तर झालंच पाहिजे, परंतु संकष्टीच्या दिवशी ह्या सेवा मात्र नक्कीच झाल्याच पाहिजेत. तर आजचा छोटासा उपाय किंवा सेवा तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.